24 वर्षाच्या यानिक सिनरनं विम्बल्डनच्या सेंटर कोर्टवर घडवला इतिहास. इटलीचा सिनर नववा विम्बल्डन चॅम्पियन. अंतिम सामन्यामध्ये सिनरकडून अल्कराजचा 4 सेट्समध्ये पराभव. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला उद्या परतणार. दुपारी 4:30 वाजता सुरू होणार परतीचा प्रवास. कॅलिफोर्नियामधल्या तटावर्ती भागावरती स्पेस एक्स परतणार. उद्धव ठाकरेंसोबत युतीच्या चर्चा असताना बाळा नांदगावकरांचे सूचक वक्तव्य. गरज पडल्यास मनसे एकटी निवडणूक लढेल. नांदगावकरांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. प्रवीण गायकवाडांवर हल्ला करणारा भाजपचा पदाधिकारी, विरोधकांचा आरोप, तर दीपक काटेचा भाजपशी संबंध नाही, बावनकुळेंनी दिलं स्पष्टीकरण. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा संघटना आंदोलन करणार. अक्कलकोट दौऱ्यावेळी गायकवाडांच्या चेहऱ्याला काळं फासलं. पुण्यात गायकवाडांवर दुग्धाभिषेक. आजपासून 3 दिवस मनसेचे इगतपुरीत शिबिर. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचा निर्णय शिबिरात होणार का याकडे लक्ष. मनसेकडून पालिकेच्या तयारीला जोर. लॉर्ड्स कसोटी रंगतदार स्थितीत. यजमान इंग्लंडचे भारताला 193 धावांचे आव्हान. चौथा दिवस अखेर भारताची 4 बाद 58 अशी अवस्था. मुंबई काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. नसीम खान, भाई जगतापांची वर्षा गायकवाडांविरोधात नाराजी. पक्षात डावललं जात असल्याचा आरोप करत थेट दिल्लीत पक्षश्रेष्ठींना जाऊन भेटणार. वाढीव 60% उत्पादन शुल्काविरोधात बार आणि परमिट रूम संघटना आक्रमक. आज राज्यव्यापी बंद. शुल्क वाढ न करण्याची मागणी. प्रवीण गायकवाडांच्या हत्येचा कट, दीपक काटे पिस्तूल घेऊन आला होता, रोहित पवारांचा गंभीर आरोप, तर शरद पवारांचा प्रवीण गायकवाडांना फोन.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.